मैं ब्रदर सावियो डिमेलो इस तकनीकी इंस्टीट्यूट का प्रिंसिपल हूँ। RASQUINHA DON BOSCO टेक्निकी technical training centre यह एक डॉन बॉस्को संस्था के माध्यम से चलाई जा रही है। मूल हेतु इस संस्था का जो डॉन बॉस्को के सिद्धांतों पर चल रही है। इस संस्था में जो युवा युवती या छात्र छात्राओं स्कूल से छूट गए हैं, उनको फिर से अपनी अपनी जीवन की गाड़ी आगे बढ़ाने के लिए हम उत्तेजित करते हैं। उनके उज्जवल भविष्य के लिए हम उनको इस संस्था में दो प्रकार के कोर्स जारी करते हैं। एक है सीएनसी की ट्रेनिंग और दूसरी है मोटर मैकेनिक मोटर मैकेनिक। इस संस्था में ज़्यादा से ज़्यादा हम प्रावधान देते हैं प्रैक्टिकल ट्रेनिंग की। थियोरी तो साथ साथ में होती ही है, लेकिन छात्र छात्राओं जो यहाँ से स्कूल से छूटे हैं उनको ज़्यादा करके प्रैक्टिकल की ट्रेनिंग हम देते हैं। इसका मकसद ये है कि जब वे कहीं भी इंडस्ट्री में या कंपनी में जाए तो तैयार होके जाए, ताकि वहाँ का वहाँ उनका शोषण न हो। इसके साथ साथ जो स्किल है उसके साथ साथ हम उनको लाइफ स्किल की भी ट्रेनिंग देते हैं, जहाँ के उनका आत्मविश्वास इतना बढ़ जाए कि तो अपने आप में आत्मनिर्भर हो सके और अपने कदमों कदमों पे खड़ा हो।
नमस्कार, माझं नाव फादर जॉन्सन क्षीरसागर. मी RASQUINHA DON BOSCO technical training institution, Waki Khurd, Chakan या ठिकाणी ॲडमिनिस्ट्रेटर आहे. आपल्या या ठिकाणी RASQUINHA DON BOSCO technical training सेंटरमध्ये दोन कोर्सेस आहे. पहिला कोर्स म्हणजे सी एन सी म कम मशिनिस्ट आणि दुसरा कोर्स म्हणजे two wheeler four wheeler mechanic. हे दोन्ही कोर्स आपल्याकडे सहा महिन्याचे कोर्सेस आहे. या सहा महिन्याच्या शेवटी आम्ही प्रत्येक मुला मुलींना कंपनीमध्ये कामाला लावून देतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ज्या वेळेला आम्ही मोबिलायझेशन करतो, म्हणजे मुलांना खेडेपाड्यातनं ज्या वेळेला घेऊन येतो, तर आमचा मेन उद्देश या ठिकाणी एकच आहे की जी मुलं आपली गरीब गोरगरीब आहेत त्यांना त्यांच्या पायावरती उभं राहून त्यांना त्यांच्या जीवनामध्ये सक्षम करणं. डॉन बॉस्कोचा मेन उद्देश हा तरुण युवकांसाठी काम करण्याचा होता. डॉन बॉस्को संस्थेमध्ये आम्ही काम करत असताना युवकांसाठी काम करत आहोत आणि यामध्ये आमची देखील हीच इच्छा आहे की आमच्या ह्या RASQUINHA DON BOSCO technical training सेंटरमध्ये जास्तीत जास्त युवकांनी या ठिकाणी येऊन राहून त्यांना दिलेल्या या संधींचा त्यांनी फायदा घ्यावा म्हणून.
सर्वांना विनंती आहे, विशेष करून आत्ताच दहावी बारावीच्या परीक्षा संपलेल्या आहेत आणि मुलं आपली इकडे तिकडे फिरत असतात. माझं सर्वांना आमंत्रण आहे, निमंत्रण आहे की त्यांनी आपल्या डॉन बॉस्को रस्किना डॉन बॉस्को टेक्निकल सेंटरमध्ये येऊन ॲडमिशन घेऊन आपल्या पायावरती उभं राहा. रस्किना डॉन बॉस्को टेक्निकल ट्रेनिंग सेंटरमध्ये काही सुविधा दिल्या जातात. ह्यामध्ये सगळ्यात पहिली आणि सर्वात महत्त्वाची सुविधा म्हणजे की वसतिगृह. वसतिगृह हे दोन्हीसाठी आहे, मुला आणि मुलींसाठी. या वसतिगृहामध्ये दुसरी एक सुविधा आम्ही देतो, ती म्हणजे जेवणाची सुविधा. याचबरोबर सहा महिन्याच्या टेक्निकल ट्रेनिंगच्या शेवटी त्यांना आम्ही शंभर टक्के नोकरीची हमी देतो आणि कंपनीमध्ये त्यांना आम्ही कामास लावून देतो. आमच्या रस्किना डॉन बॉस्को टेक्निकल ट्रेनिंग सेंटरमध्ये जॉईन होण्यासाठी वयोमर्यादा ही अठराच्या वरती आहे. त्याचप्रमाणे शैक्षणिक पात्रता ही कमीत कमी आठवी पास ते बारावी पास पाहिजे. रस्किना डॉन बॉस्को टेक्निकल ट्रेनिंग सेंटरमध्ये अत्याधुनिक शैक्षणिक लॅबची सुविधा ही केलेली आहे. सिम्युलेशन सी एन सीमध्ये सिम्युलेशन लॅब आहेत. त्याचप्रमाणे टू व्हीलर थ्री व्हीलरसाठी अत्याधुनिक लॅब हे तयार केलेले आहेत. याचप्रमाणे याच्याच बरोबर मुलांसाठी कम्प्युटरचे लॅब, ज्यामध्ये त्यांना मायक्रोसॉफ्ट ऑफिस हे पूर्णपणे फ्री शिकवलं जाते. त्याचप्रमाणे आमच्याकडे मुलांना बेसिक English कोर्सही दिला जातो आणि त्यामध्ये त्यांना सॉफ्ट स्किल्स हेही शिकवले जातात. रस्किना डॉन बॉस्को संस्थेचा अजून एक वैशिष्ट्य म्हणजे आपल्याकडे अत्याधुनिक मशिनरी आहेत, ज्यावरती मुलं स्वतः प्रॅक्टिकल करून त्यांची शैक्षणिक पात्रता ही वाढवतात, ज्यामुळे त्यांना कंपनीमध्ये गेल्यानंतर कॉन्फिडन्समध्ये काम करण्यास मदत होते. आपल्या संस्थेमध्ये सकाळी मुलांना ध्यान करण्याची सुविधा उपलब्ध केलेली आहे. त्याचप्रमाणे सकाळी नऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत थिअरी ही घेतली जाते. दुपारी एक ते दोन वाजेपर्यंत जेवणासाठी ब्रेक असतो आणि त्यानंतर दुपारी दोन ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हे प्रॅक्टिकल ट्रेनिंग त्यांच्यासाठी केलं जातं. आणि ह्याचबरोबर आपल्या मुलांसाठी टेक्निकलचा कोर्स संपल्यानंतर संध्याकाळी त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी स्पोर्ट्सची सुविधा उपलब्ध आहे, ज्यामध्ये ते व्हॉलीबॉल, फुटबॉल, क्रिकेट असे इतर खेळ खेळतात. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही आमच्या मुलांना इंडस्ट्रियल व्हिजिटसाठी दोन वेळा घेऊन जात असतो, की ज्यामध्ये त्यांना माहीत पडतं की कंपनीत गेल्यानंतर कशा प्रकारचं काम त्यांना करावं लागतं, कोणत्या परिस्थितीमध्ये त्यांना राहावं लागतं आणि किती तास त्यांच्यासाठी काम करून त्यांच्याकडनं काम करून घेतलं जातं. रस्किना डॉन बॉस्को टेक्निकल सेंटरमध्ये एका वर्षामध्ये आम्ही दोन बॅचेस घेतो, जानेवारी ते जून आणि त्यानंतर जुलै ते डिसेंबर. हे दोन्ही बॅच सहा सहा महिन्याचे ड्युरेशनमध्ये असतात. रस्किना डॉन बॉस्को टेक्निकल ट्रेनिंग सेंटरमध्ये ट्रेनिंग संपल्यानंतर आम्ही दोन प्रकारचे सर्टिफिकेट्स देतो. एक म्हणजे रस्किना डॉन बॉस्को टेक्निकल ट्रेनिंग सेंटरचं हे प्रायव्हेट सर्टिफिकेट आणि त्याचबरोबर एन एस डी सी म्हणजे नॅशनल स्किल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन हे सर्टिफिकेट त्यांना दिलं जातं. ज्या सर् जे सर्टिफिकेट घेऊन ते कंपनीमध्ये किंवा इतर प्रायव्हेट इन्स्टिट्यूशनमध्ये ते सर्टिफिकेट दाखवून त्यांना त्या कामाची संधी ही मिळेल. रस्किना डॉन बॉस्को टेक्निकल ट्रेनिंग सेंटर या ठिकाणी सध्या प्रवेश सुरू आहेत. जे कोणी उमेदवार इच्छुक आहेत आणि ज्यांना वाटतं की आम्ही आमच्या पायावरती उभं राहावं, या सर्वांना मी आता आवाहन करतो की त्यांनी येऊन या ठिकाणी असलेल्या सर्व सुविधांचा फायदा घ्यावा आणि त्याचप्रमाणे आपल्या पायावरती त्यांनी उभं राहावं. आमच्या संस्थेची ऑफिसची वेळ आहे सोमवार ते शनिवार सकाळी नऊ ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight three nine zero nine one zero one one zero. मी सर्व आपल्या पालकांना आवाहन करू इच्छितो की आपल्या मुलांचं भवितव्य घडवण्यासाठी लवकरात लवकर रस्किना डॉन बॉस्को टेक्निकल ट्रेनिंग सेंटर, वाकी चाकण या ठिकाणी संपर्क साधावा. मी आपणास आपला मोबाईल नंबर दिलेला आहे. कृपा करून या निसर्गरम्य परिसराचा देखील तुम्ही आस्वाद घ्यावा.
My name is Anthony Fernandez. I am from Ahmedabad city, Gujarat. Currently, I am studying in Rasquinha Don Bosco Technical Training Center in Chakan, uh, doing M M V course. My experience has been very great about, uh, my M M V course. Uh, I have, uh, learned lots of facility, uh, lots of things like computer. I'll, uh, I have learned computer. I have learned spoken English. I've learned too many sports, and, uh, also we have, uh, visited many industries, uh, during the during this course period.
I am very happy here. The Rasquinha Don Bosco institution is very good. I recommend youth and, uh, and boys and girls to join this institute.
माझं नाव सायली विजय आढाव. माझं गावाचं नाव केंदळ, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. मी अ, रस्किना डॉन बॉस्को चाकण येथे सी एन सी कोर्स केला. सी एन सी कोर्समुळे माझ्या मला माझ्या पायावर उभा राहण्यास मदी मदत झाली आहे. डॉन बॉस्को संस्थेमुळे मी हे करू शकले. या ठिकाणी माझा अनुभव खूप चांगला आहे. सी एन सी कोर्सबरोबर मला इंग्लिश, कम्प्युटर शिकायला भेटले. याचा उपयोग मला माझ्या भावी आयुष्यात होईल. मी डॉन बॉस्को संस्थेचे शतशः आभारी आहे. मी माझ्या वयाच्या इतर मुलामुलींना या संस्थेमध्ये येऊन शिकण्याचे आमंत्रण देते.